नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या आवडते यूट्यूब चॅनल Vaidik Gyan Marathi वर, जिथे अध्यात्म, विज्ञान आणि ज्योतिष यांचा त्रिवेणी संगम अनुभवायला मिळतो. मित्रांनो, घरात पैशाची आवक वाढावी, सुख, शांती आणि समृद्धीचा वास व्हावा असं प्रत्येकालाच वाटतं. पण काही वेळा कितीही कष्ट केले तरी पैसा घरात टिकत नाही, कारण आपलं घरच नकारात्मक ऊर्जेने भरलेलं असतं. ज्योतिषशास्त्रानुसार भौतिक जीवनात साधनसंपत्ती, पैशांचं विशेष महत्त्व असतं, कारण यामुळे आपल्या दैनंदिन गरजा, सुखसुविधा भागतात. ज्यांच्याकडे पैसा नसतो त्यांच्या नशिबात दारिद्र्य येते, त्यांची प्रगती होत नाही असं म्हणतात. अशावेळी देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी अनेक प्रकारचे उपाय केले जातात, जेणेकरून इतरांप्रमाणे घरात पैसा यावा. हे उपाय नेमके कोणते आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्हाला घरात सुख, शांती, सं संपत्ती आणि समृद्धी हवी असेल तर तुम्ही अखंड लक्ष्मी चिरकाळ टिकण्यासाठी या चार दिशांचे उपाय करू शकतात. आजच्या या विशेष भागात आपण जाणून घेणार आहोत त्या चार प्रभावी वस्तू ज्या जर योग्य दिशेला घरात ठेवल्या तर त्या चुंबकासारख्या धन आणि समृद्धीला आकर्षित करतात. चांदीचा ग्लास. चांदी ही लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. तुम्ही तुमच्या घराच्या ईशान्य दिशेला म्हणजेच उत्तर आणि पूर्व दिशेला चांदीचा ग्लास ठेवा. त्या चांदीच्या ग्लासात तांदूळ भरून ठेवा. या ग्लासातून सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते आणि आर्थिक स्थैर्य निर्माण होते. मोरपंख. मोरपंख म्हणजे भगवान श्रीकृष्णाची कृपा. घराच्या नैऋत्य दिशेला मोरपंख ठेवणे हे अत्यंत शुभ मानले जाते. हे वास्तुदोष दूर करतं, वाईट नजर टाळतं आणि घरात शांती निर्माण करतं. तसंच ते बुद्धी आणि निर्णयशक्ती सुधारण्यातही मदत करतं. तुम्ही घराच्या दक्षिण पश्चिम दिशेला म्हणजेच नैऋत्य दिशेला मोरपंख ठेवावा. लवंग व विलायची. लवंग आणि विलायची यांचा वापर आपण स्वयंपाकघरात करतो, पण वास्तूमध्ये याचं एक विशेष वेगळं स्थान आहे. तुम्ही तुमच्या घराच्या उत्तर पश्चिम दिशेला म्हणजेच वायव्य दिशेला लवंग इलायची ठेवावं. यावेळी लवंग आणि इलायची सोलून ठेवा, जेणेकरून त्याच्या बिया दिसतील. लक्ष्मी देवीचा फोटो. तुमच्या घराच्या दक्षिण पूर्व दिशेला म्हणजेच आग्नेय दिशेला लक्ष्मी देवीचा फोटो लावा. या फोटोमध्ये धनसंपत्तीचा वर्षाव करतानाचा देवीचा फोटो हवा. हे स्थिर लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. मित्रांनो, ही चार वस्तू जर योग्य दिशेला ठेवल्या तर त्या घरात आनंद, शांती आणि समृद्धीचं वातावरण निर्माण करतात. वास्तुशास्त्र आणि अध्यात्म यांचं हे सुंदर संयोग तुम्हाला निश्चितच फलदायी ठरेल. जर तुमच्या घरात या चार वस्तू पैसा खेचणाऱ्या वस्तू आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि Vaidik Gyan Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.